आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. राज्यभरात बोगस मतदारांचा मुद्दा तापला असतानाच आता सांगोला शहरातही दुबार मतदार असल्याचं स्पष्ट झालंय. सांगोला शहरात तब्बल 290 दुबार आणि दोनपेक्षा नावं असलेले मतदार असल्याचं आज समोर आले. शिवाय एकूण मतदारांच्या 5% मतदारांचा पत्ता प्रशासनाला सापडत नाहीये. मंडळी, खुद्द सांगोला नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनीच आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. त्यामुळं राज्यात इतर ठिकाणांप्रमाणेच सांगोला शहरातही मतदार यादीत घोळ असल्याचं स्पष्ट झालंय. मंडळी, मतदार यादीतील घोळ आता सांगोला शहरातही येऊन पोचलाय. सांगोला नगर परिषदेसाठी आरक्षणनिहाय प्रभाग संरचना नुकतीच जाहीर करण्यात आली. येत्या 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. शहरात आचारसंहिता लागू झाली. अशातच सांगोला शहरात निवडणुकीच्या अनुषंगानं एक महत्त्वपूर्ण बैठक आणि त्यानंतर पत्रकार परिषद आज झाली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार संतोष कणसे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुधीर गवळी, पोलीस निरीक्षक विनोद घोगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नायब तहसीलदार सोमनाथ साळुंके यांच्या उपस्थितीत आज ही बैठक झाली. बैठकीनंतर मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर गवळी यांनी निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगानं पत्रकारांना माहिती दिली. शहरात एकूण 40 मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. निवडणुकीसाठी राजकीय पक्षांच्या सभा घेण्यास 27 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत मुभा दिली असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या सभा घेण्यासाठी शहरातील 5 ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेहरू चौक, जय भवानी चौक, महात्मा फुले चौक, न्यू इंग्लिश स्कूल मैदान या ठिकाणी राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना आपल्या सभा घेता येणार आहेत. मंडळी, ही सर्व माहिती देत असतानाच अधिकाऱ्यांनी सांगोला शहरात दुबार तिबार मतदार असल्याची माहिती पत्रकारांना दिली आहे. प्रशासनाकडे असलेल्या मतदार यादीत सांगोला शहरातील तब्बल 290 मतदारांची नावं 2 वेळा किंवा दोनपेक्षा जास्त वेळा आढळली असल्याचं त्यांनी सांगितलंय.
प्रत्येक भाग क्रमांकाचे BLO यांना या दुबार मतदारांचा शोध घेण्याचे आदेश प्रशासनानं दिला असल्याचंही त्यांनी सांगितले. या दुबार तिबार मतदारांचा शोध घेऊन त्यांना नेमकं कोणत्या प्रभागात मतदान करायचं आहे याबाबतचं हमीपत्र लिहून घेणार असल्याचं त्यांनी सांगितले. याशिवाय सांगोला शहरातील मतदार यादीत तब्बल 5% मतदार हे असे आहेत की त्यांचा पत्ता प्रशासनाला माहीत नाही, त्यांचाही शोध घेण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आले. अशा मतदारांना मतदान करतेवेळी एकच मतदान केंद्रावर मतदान करता येणार असल्याचं हमीपत्र लेखी स्वरूपात घेणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. मंडळी, या दुबार मतदारांनी एकापेक्षा जास्त ठिकाणी मतदान केल्याचं आढळल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचंही अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आले. मंडळी, मतदार यादीच्या घोळाचा मुद्दा राज्यभर तापतोय आणि आता सांगोला शहरातही दुबार मतदार असल्याचं खुद्द शासकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्यानं खळबळ उडाली आहे. खरं तर मतदार यादी निर्दोष आणि घोळमुक्त असावी यासाठी राजकीय पक्षांनी प्रयत्न करणं आणि त्याबाबत आवाज उठवणं अपेक्षित होतं. मात्र राजकीय पक्षांकडून यापूर्वी तसं काहीच घडल्याचं दिसत नाही आहे. त्यामुळं ही दोषयुक्त मतदार यादी गृहीत धरून प्रशासनाला मतदान घ्यावं लागणार आहे. मतदान केंद्रांवर या दुबार मतदारांकडून बोगस मतदान होणार नाही याची दक्षता आता प्रशासनालाच घ्यावी लागणार आहे.
दुबार मतदाराबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाने विस्तृत सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही तपासणी केली असता सांगोला शहरामध्ये साधारणपणे 290 मतदार जे आहेत तर त्यांचे दोन दोन वेळा किंवा दोनपेक्षा जास्त वेळा नावं आम्हाला आढळलेली आहेत. आम्ही ती नावे प्रत्येक यादी भाग क्रमांकाच्या BLO मार्फत तपासणी करायला लावलेली आहे. सदर यादी भाग क्रमांकाचे जे BLO आहेत त्यांनी स्थळ पाहणी करून संबंधित दुबार नाव असलेले मतदारांना संपर्क करून त्यांना नेमकं कोणत्या प्रभागात मतदान करायचं आहे याबाबत त्यांच्याकडनं लेखी आम्ही माहिती म्हणजे लेखी नोंद घेतलेली आहे. आणि या उपर देखील साधारणपणे 5% नागरिक असे मतदार असे आम्हाला आढळलेत दुबार मतदार की जे आम्हाला जागेवर सापडले नाही आहेत. तर त्यांच्या बाबतीत आम्ही जे ज्या दिवशी मतदान आहे तर त्या दिवशी आम्ही त्यांच्याकडनं हमीपत्र घेणार आहोत, छापील स्वरूपाचं हमीपत्रावर त्याची स्वाक्षरी घेणार आहोत की त्यांनी केलेलं हे मतदान हे पहिलं मतदान आहे. त्या ज्या मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलेलं आहे त्यानंतर ते कुठल्याही मतदान केंद्रावर मतदान करू शकत नाही. तसे आढळल्यास भारतीय न्यायसंहितेच्या कलमान्वये योग्य त्या कलमान्वये त्याच्यावर गुन्हे दाखल होतील.
मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.